आपल्या राज्यकर्त्यांना खरंच लाजा वाटायला पाहिजे, लाजा. अहो, आज 14 ऑगस्ट आहे, उद्या 15 ऑगस्ट आपला राष्ट्रीय सण आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही आमच्या शाळकरी मुलांना गणवेश सुद्धा दिलेला नाहीये. आज आमच्या महाराष्ट्र राज्यातील लाखो मुलांना अजूनपर्यंत गणवेश मिळालेला नाहीये. दरवर्षी शाळांमध्ये जे गरीब मुलं असतात त्यांना दोन दोन गणवेश दिले जातात. काही शाळांमध्ये यांनी फक्त एकच गणवेश दिला आहे आणि काही शाळांमध्ये आज 3 महिने झाले शाळा सुरू होऊन, परंतु अजूनपर्यंत यांनी एक सुद्धा गणवेश पुरवलेला नाहीये. अशी अवस्था या राज्यकर्त्यांनी आमच्या शाळांची करून ठेवलेली आहे. अहो, बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही राजकारण करा हो, पण आज तुम्ही आमच्या शाळेंबरोबर मुलांबरोबर सुद्धा राजकारण करत आहात. त्या गुजरातींना तुम्ही सगळे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे गणवेश वाटायचे आणि ते गुजराती आमच्या महाराष्ट्राच्या शाळांमध्ये गणवेश सुद्धा पुरवत नाहीये. आज उद्या आमचा राष्ट्रीय सण आहे, उद्या 15 ऑगस्ट आहे आणि आमच्या मुलांना आज जुने गणवेश घालायला लागतील, नवीन गणवेश अजून त्यांना मिळालेले नाहीयेत. ही किती मोठी दुर्दशा आहे. आज आमच्या महाराष्ट्रातील मुलांना तुम्ही गणवेश सुद्धा पुरवत नाहीये. अहो, राज्यकर्त्यांना तुम्हाला लाजा वाटत नाही का? तुम्हाला शरम येत नाही का? आमच्या मुलांच्या आयुष्याबरोबर तुम्ही खेळतायत. उद्या 15 ऑगस्टला परेडमध्ये आमची मुलं काय जुनी गणवेश घालून येणार आहेत का? त्यांना तुम्ही अजूनपर्यंत नवीन गणवेश पुरवले नाही. खरंच ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. राज्यकर्त्यांनो, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आमच्या मुलांना तातडीने गणवेश पुरवा.